कोणत्याही राजकीय पक्षाला एकतर विचार नाहीत, विचार नसल्यामुळं सगळे छपरी चाळे करतायत आणि घाणेरडे साले दुसऱ्याचेच कार्यकर्ते पळवतायत, दुसऱ्यांनी निर्माण केलेले नेतेच पळवतायत. चला, तुमच्यात दम नाही का हो? दुसऱ्याचं संघटन फोडण्यापेक्षा स्वतः सांगताना आम्ही लय विचाराचे आहेत, आम्ही फार तत्वाशी निगडीत आहेत, फार जिद्दीनं चिकिटा चिके चिकाटीनं किंवा आयुष्यभर पक्ष संघटनेचं काम केलंय. कशाला दुसऱ्याची लोक फोडायला? आणि दलिंदर साले ते पण स्वतःच्या स्वार्थासाठी ह्या कळपातून त्या कळपात, त्या कळपातून ह्या कळपात, अत्यंत स्वार्थी आणि हलकट जमात जर कोण असेल तर ते पक्ष बदलणारे किंवा इकडून उड्या तिकडं मारतात, तिकडून उड्या इकडं मारतात असली. खरं तर असल्यांना जे उड्या मारतात ना, काही काहीच तर वर्ल्ड रेकॉर्ड व्हायची वेळ आली. पाच वर्षात दहा पक्ष बदलतात बिनलाजे साले. म्हणजे स्वतःची तर आबरू घालवतातच घालवतात, ज्या पक्षात जातात त्यांची बी आबरू घालवतात आणि ज्या पक्षाला सोडून दुसऱ्या पक्षात जातात त्यांची बी आबरू घालवतात. हे असल्या लोकांपासून पुढाऱ्यांनी, म्हणजे ज्यांना काहीतरी विचार आहे मी त्यांच्याबद्दल बोलतोय, ज्यांना विचारच नाहीत, ज्यांना फक्त घरफोडीच करायचं पडलेलं आहे, ज्यांना दुसऱ्या दुसऱ्याचे आमदार पळवायचे, खासदार पळवायचे, कार्यकर्ते पळवायचे, गाव खेड्यापर्यंतचे कार्यकर्ते पळवतात आणि स्वार्थ ज्यांचे पोट भरलेत ह्यांचं पोटच दोन दोन आणि पाच पाच किलोचं असतं, दहा दहा किलोचं. आता किती खाणार कळायलाच मार्ग नाही. चालतात तर असं जसं काय ह्यांना दहावा बारावा महिना लागलाय, तरी पण हे खातच राहतात आणि कार्यकर्ते पण पळवत राहतात आणि परत डाएट करतात आणि वरून शानपण दुसऱ्याला शिकवतात. काय ह्यांच्याकडे विचार, काय ह्यांच्याकडे तत्व? राज्यात अशी विचारधारा आणि अशी तत्वाची माणसं राहिली जी चांगल्या विचारांची आहेत. देशातली सुद्धा चर्चा करा ना, कशाला राज्यातल्या उदबत्त्या पेटवतात? देशातच अशी एक टोळी काम करते, ती फक्त देशाचा नकाशा घेऊन बसली, परत त्या राज्याचा. मग ह्या जिल्ह्यातले कोण आता कळपात घ्यायचे, मग ह्या जिल्ह्यातून कोण आपल्या पदराखाली आलं पाहिजे, मग ह्या तालुक्यातला हा नेता फोडू आपण, मग त्याच्या मागं भुंगा लावू, आणि मग ते नकाशा घेऊन माणसाचं यादी करून झाली की मग ते केंद्रीय यंत्रणा आहे त्यांच्याकडं, मग ते बरोबर सगळ्यांच्या मागं. म्हणजे बघा, ही जी असतात ना भ्रष्टाचारी जमात, त्याची फार मोठी एक नाळ असते, त्याला ते काय करतात, त्याच्यात दारू भरतात, ती उडवायची आणि मागून नुसती काडी लावतात, ती वात लांब असते, त्याच्यामुळं हळूहळू हळूहळू पेटत येते. जोपर्यंत ह्याला पेटलेली कळते तोपर्यंत ह्याची धावपळ असते आपल्या आपल्या नेत्याकडे वरिष्ठ, काय करू मी, जाऊ का तिकडं, काय करू मी, जाऊ का तिकडं, माझ्या मागे भुंगा लागलाय, माझं काय खरं नाही, कधी वात माझ्या जवळ येतील, कधी माझ्या खाली दान दिशेने आवाज होईल.
ह्या घाबरून घाबरगुंडी होऊनच ह्याच्या नाही नाही तिथं घाम आलेला असतो. आणि हे साले शंभर टक्के भ्रष्टाचारी असतात. आणि अजून लक्षात घ्या, गद्दार असू द्या, लोकांना टोप्या घालणारे असू द्या, भ्रष्टाचारी असू द्या, किंवा ती बंडखोर निवडणुकीत जमात असते बघा, मी ह्याचं असं करेन, हे घराणेशाहीच्या विरोधात मी लढणार आहे, मी असं करेन तसं करेन, ह्या सगळ्या भ्रष्टाचाऱ्यांच्या किंवा अशा बंडखोरांच्या आसपास जी असतात ना चेले चपाटे, ह्यांना दोन रुपये तरी मिळालेले असतात का बघा. जो जो बंडखोर असतो त्याच्या मागचे फक्त स्वार्थासाठी त्याच्या पाठीमागे गर्दी केलेली असेल, ह्यांची पहिली थोबाडा हाणली पाहिजे. त्याचं कारण कश काय, जो बंडखोरी करतो ना तो पाठीमागे बघतो लोक आहे का, त्याच्या जीवावरच हा उड्या मारतो. आणि हे मागचे आहेत ना, आपल्या साहेबाला काहीतरी मिळेल म्हणजे आपल्याला मिळेल, ह्या पांचट अशा पोटी हे ते महाग पुढे करणारे असतात. मी कुठल्या एका तालुक्यातलं जिल्ह्यातलं नाही साहेब चर्चा करत, मी देशाची चर्चा करतोय. मी गोल्ल गल्ली बोळातली चर्चा करत नसतो कधी, मी राज्याची किंवा देशाची चर्चा करतोय. आणि देशाचं चित्रच असे. तुम्ही समाजकारणी आहात का? मग समाजकारणी असाल तर तुम्हाला प्रतिष्ठा दिली जाते, मग तुम्ही राजकारणात, कारण तुमचं उद्दिष्टच असतं आता राजकारणात गेलं पाहिजे. राजकारणात मग तुम्ही कुठल्या कळपामध्ये आहेत, त्या आहेत त्या कळपामध्ये तुम्हाला फोडण्यासाठी एक यंत्रणा काम करते. काय धंदे आहेत. आणि बघा अजूनही लक्षात ठेवा, ज्या दिवशी हे फोडाफोडीचं घाणेरडं राजकारण ज्या दिवशी कुटुंबात आणि संसारात सुरू होईल ना, म्हणजे नाही का एखादा चित्रपट असतो आणि चित्रपटामध्ये एखादी मुलगी प्रेमासाठी पळवून नेली जाते किंवा तिला ती शिक्षा शिकायला बाहेर असते आणि तिकडच तिचं प्रेम होतं आणि ती डायरेक्ट लग्न करूनच घरी येतात. तसं भविष्यात आहे ना राजकारणामध्ये सेम असंच होणार आहे. आज पक्ष प्रवेश होतो, फक्त एवढं लक्षात ठेवा, नंतर पळवून घेऊन जातील. मग ते कुणी असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, नाही सांगू शकत, कारण राजकारणाचा स्टँडर्ड आता तर सगळाच घसरलाय, नंतर मातीतच जाईल. आणि ह्याला जबाबदार तुम्ही, आम्ही आणि आमचेच नेते सगळे मोठे लहान जे काही राज्यातले आहेत ते. शत्रू शोधायला दुसरीकडे जायची गरज नाही. मग हे इतकं घाणेरडं राजकारण साल कधी कधी वाटतं असल्या राजकारणाचा विचार पण करू नये किंवा पडू पण नाही, पण दुसऱ्या बाजूला वाटतं हे घाणेरडे लोक बाजूला केल्याशिवाय चांगल्या लोकांचं राजकारण होणार नाही. काय होते आमचे पूर्वीचे राजकारणी, कुठल्याही पक्षाचे असू द्या हो, मला सगळ्या पक्षाच्या चांगल्या नेत्याबद्दल प्रचंड आदर आहे आणि मी त्यांचंच या ठिकाणी उदाहरण देतोय. तुम्ही सांगा, की या या पक्षातली ही ही लोक चांगली आहेत, मी त्यांचा रिस्पेक्टच करतो, कारण त्यांनी सुद्धा शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे आणि संघटन मोठं केलंय. जुन्या कुठल्या पक्षाच्या नेत्यांनी एखाद्याचा म्हणजे तुम्ही बघा, इतकं घाणेरडं, इतकं सुडाचं, इतकं स्वार्थी राजकारण. रात्री झोपीत असताना त्याला वेगळ्या पक्षाचं स्वप्न पडतं, झोपीत उठून तो दुसऱ्या पक्षात प्रवेश करतो, दुपारी टीव्ही चालू केली की हा तिसऱ्याच पक्षात गेलेला असतो, संध्याकाळी नाराज होऊन घरी झोपताना चौथ्याच पक्षाचे स्वप्न बघतो. असलं दलिंदर कुणाच्याच पोटी जन्माला येऊ नये. हे कुणाचाच विश्वास ठेवण्यासारखं बियाणं अजिबात नाही, मी लिहून देतो तुम्हाला. आणि हे सगळीकडे बरं का, मी फक्त एका पक्षाचं उदाहरण देत नाही आणि एका गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं पण उदाहरण देत नाही. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी तुमची नजर टाकाल त्या त्या ठिकाणी हे सगळे असले म्हणजे उड्या मारणारेच डोमकावळे सगळीकडे निर्माण झाले, फक्त शुद्ध स्वार्थासाठी. आणि किती पैसा तुम्हाला पाहिजे, काय मड्यावर पण घेऊन जाणार नाही. शेवटी तुमचा शेवट हा गोवऱ्या आणि लाकडामध्येच होणार आहे. नाही स्टँडर्ड तूप सापडलं तर डालड्यामध्येच फुकणार आहे तुम्हाला. काय करता त्या पैशाचं? स्वाभिमानाची लढाई तरी लढा, निष्ठेची लढाई, प्रामाणिकपणाची लढाई लढा, जिवंतपणीच तुमचं कौतुक होईल. चार माणसं तुमच्या मागे पुढे रडायला किंवा तुमच्या गर्दीला दारातल्या तरी लक्षात येईल. तुम्ही एवढेही कपाळ करंटे होऊ नका की तुम्ही तुळशीपत्र म्हणजे तुमच्या विचारांवर तर ठेवतात ठेवता, पण कार्यकर्त्यांच्या घरावर पण ठेवता. कधीही कुठल्याही कळपात उड्या मारता, ती कार्यकर्ते ईडी जमात तुमच्या माग काहीतरी मिळेल ह्या आशेने आयुष्यभर फिरत राहते. तुमची चूक नाही, त्या तुम्ही जे करता ना ती टाकलेली सत्र.